महसूल कर्मचारी संघटनेचा आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा, मान्य करा. महसूल कर्मचारी संघटनेचा.
महसूल कर्मचारी अ, संघटनेच्या विविध मागण्यासंदर्भात शासन स्तरावरून कोणतीही सकारात्मक अ, कारवाई होत नसल्याने अ, महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष श्री जीवन आहेर साहेब यांनी अ, शासनाला तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजी निवेदन दिलेलं आहे आणि त्यानुसार अ, कार्यक्रमाचे अ, जे काही टप्पे आहेत ते आखून दिलेले आहेत.
समोर बघा.
त्यामध्ये का- या या आंदोलनाचा पहिला टप्पा दिनांक दहा दहा सात दोन हजार चौदा रोजी म्हणजे काळ्या फिती लावून काम करायचं होतं. नंतर बारा तारखेला बारा तारखेला रोजी जेवणाच्या सुट्टीमध्ये गेटवरती अ, निदर्शने करायचे आहेत आणि बारा तारखेपासून अ, लेखणी बंद कार्यक्रम अ, लेखणी बंद आंदोलन करायचं आहे. आणि जरी आम या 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 म्हणजे अ, बारा बारा तारखेला लेखणी बंद आंदोलन असून अ, यावरती जर शासनाने नाही जर अ, हे केलं, आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर दिनांक पंधरा तारखेपासून आम्ही काम बंद आंदो आंदोलन करणार आहेत.
प्रमुख मागणी काय आहे आपली?
यामध्ये आमची प्रमुख मागणी अशी आहे की आमच्या राज अ, म्हणजे महसूल कर्मचाऱ्याची अ, राज्यामध्ये तीस ते चाळीस टक्के अ, कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे आणि हे अ, यासाठी शासनाने म्हणजे ते जागा भराव्यात. आणि आमचा महत्त्वाचा विषय म्हणजे जे आकृतीबंध आहे तो आकृतीबंध दोन हजार सहामध्ये मंजूर झाला. दोन हजार सहा नंतर आकृतीबंध दोन हजार सोळामध्ये मंजूर होणं अपेक्षित होतं, परंतु दोन हजार आज दोन हजार चोवीस आहे, अद्यापपर्यंत ही आकृतीबंध मंजूर झालेला नाही. त्यामुळे आम्ही हे अ, आंदोलन करत आहे. तसेच यानंतरची दुसरी मागणी आमची अशी आहे किंवा आमचे जे महसूल सहाय्यक आहेत, महसूल सहाय्यकांचा ग्रेड पे हा सध्या एकोणीसशे आहे. एकोणीसशे ग्रेड पेवरून आमच्या महसूल सहाय्यकाचा ग्रेड पे हे चोवीसशे झाला पाहिजे. तसेच नायब तहसीलदार हे राजपत्रित अधिकारी असून त्यांना मानधन हे वर्ग तीन कर्मचाऱ्याप्रमाणेच मिळतं, म्हणजे त्यांचा सध्याचा ग्रेड पे हा त्रेचाळीसशे आहे आणि तो ग्रेड पे हा अठ्ठेचाळीसशे करावा. अशा विविध मागण्यासाठी महसूल कर्मचारी संघटना या आंदोलनामध्ये सहभागी झालेली आहे.